गिरीश भाऊ महाजन यांनी अनेक वेळा वारंवार गिरीश भाऊ महाजन यांनी वारंवार माझ्या विषयीचे खोटे नाटे विधान करून या ठिकाणी मला छळण्याचा त्रास देण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे माझ्या समाजामध्ये बदनामी झाली अनेक ठिकाण मला त्या बदनामीकारक अशा स्वरूपाचे फोनही आले मागच्या कालखंडामध्ये मी हृदयविकाराने आजारी असतानाही त्या ठिकाणी मी हृदयविकाराने आजारी नाही निव्वळ सहानुभूती मिळवण्याच्या दृष्टिकोनातनं हे सारं करत आहेत आणि कोर्टाच्या बचावासाठी कोर्टामध्ये जाण्याच्या बचावासाठी कोर्टा बचावा तुम्ही हे सारं करतायत अशा स्वरूपाचे आरोप त्यांनी माझ्यावर अनेक आरोप लावले त्याचबरोबरला माझ्या मुलाच्या मृत्यूविषयी अनेकदा संशयास्पद अशा स्वरूपाचं वक्तव्य केले आणि वारंवार असे वक्तव्य केल्यामुळे समाजामध्ये सातत्यानं माझी बदनामी झाली आणि त्यामुळे आज न्यायालयामध्ये आमचे ॲडव्होकेट अतुलजी जोय आपल्या अरुण देवरेजी आणि अतुल सूर्यवशी या दोघांनीही माझ्या माध्यमातून एक फौजदारी स्वरूपाचा पाचशे नव्याण्णव चारशे नव्याण्णव पाचशे अशा स्वरूपाचा फौजदारी गुन्हा दाखल केलेला आहे तसेच शंभर रुपयाचा नुकसान भरपाईचा आपल्या एक रुपयाच्या नुकसान भरपाईचा दावाही दाखल केला कारण गिरीश महाजन अति श्रीमंत आहे मोठ्या स्वरूपाचा दावा दाखल केला तर ते भरू शकतील पण माझ्या दृष्टीनं त्यांची किंमत एक रुपयापेक्षा कमी जास्त नाही मागे म्हणतात ना की धेल्याची किंमत राहिलेली नाही तसं न्यायालयामध्ये मी एक रुपयाच्या अब्रू नुकसान भरपाईचा दावा या ठिकाणी सिव्हिल मॅटर म्हणून दाखल केलेला आहे मला वाटतं की या संदर्भामध्ये आता गिरीश भाऊने न्यायालयामध्ये होऊन सत्यता काय आहे ते सांगावं